वराडसिम शिवारात प्रभास्वर ध्यान साधना केंद्राचे भूमिपूजन. भुसावळ तालुक्यातील वराडसिम शिवारात वाघूर धरणाच्या रस्त्यावर त्रिरत्न बौद्ध महासंघ भुसावळ संचलित प्रभास्वर ध्यान साधना व कृषी संशोधन केंद्राचे भूमिपूजन करण्यात आले आहे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष धम्मचारी आद्यरत्न भुसावळ हे होते, तर प्रमुख अतिथी धम्मचारिणी विजया नागपूर, धम्मचारी ज्ञानपर पुणे, धम्मचारी रत्नशील पुणे आदी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले, तर प्रवचनकार धम्मचारी कुमारजीव वर्धा हे होते. यावेळी परिसरातील बंधू भगिनी यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, Sunasgaon.
ये प्रभास्वर प्रभास्वर बुद्धत्व की प्रभा यहाँ, सद्धम्म के गूंजे स्वर.